शनी राहूच्या जोडीमुळे दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल आठ राशी होणार अपर श्रीमंत बघता बघता बदलेलं आयुष्य श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमावली या चॅनलमध्ये राहू सध्या गुरुच्या घरात म्हणजे व पूर्व भाद्रपद नक्षत्रात विराजमान आहे पंधरा जुलैला म्हणजेच पुढील तीन दिवसांनी शनीच्या नक्षत्रात म्हणजेच उत्तर भाद्रपद नक्षत्रात राहू प्रवेश करणार आहे सोळा मार्च दोन हजार पर्यंत राहू शनीच्या नक्षत्रात भ्रमण करणार आहे राहू हा मुळात शनीप्रमाणेच काम करतो म्हणूनच शनिवत राहू असे विशेषण वापरले जाते असं असलं तरीही राहू हा आनंद पसरणारा ग्रह म्हणून ओळखला जातो त्यामुळेच राहू ज्या नक्षत्रात जातो ज्या राशीत प्रभावी असतो तिथे सकारात्मकता पसरवतो आनंदी वातावरण निर्माण करतो ज्या राशींच्या कुंडलीत शनीच्या या नक्षत्राचा प्रभाव आहे त्या नक्षत्राला येत्या काळात आनंदी आनंद अनुभवता येणार आहे राहूच्या शनीच्या नक्षत्रातील वास्तव्यामुळे एक दोन नव्हे तर तब्बल आठ राशींच्या नशिबाला कलाटणी मिळणार आहे तुमची रास या नशिबान राशीच्या यादीत आहे का हे पाहूया राहू शनीच्या नक्षत्रात येताच या आठ राशींचे नशीब उजळणार होणार धनलाभ रास राहूने शनीच्या नक्षत्रात प्रवेश मेष राशीला कर्मानुरूप फळ मिळणार आहे तुम्हाला या कालावधीत स्वतःवर खर्च करावा लागणार आहे आपल्याला आपले, आपले कौशल्य वाढवण्यासाठी नव्या गोष्टी शिकण्यासाठी वेळ व पैशांची गुंतवणूक करावी लागणार आहे नोकरदार मंडळींना कंपनीच्या कामासाठी प्रवास करावा लागू शकतो धावपळ वाढेल पण प्रवासात नव्या गोष्टींचे अनुभव घेता येऊ शकतात नवे, ये नवे संपर्क जोडता येतील ज्यातून तुम्हाला भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो सुखप्राप्तीसाठी खर्च करावा लागेल वृषभ राशीच्या मंडळींना आर्थिक मिळकतीचे वेगळे स्रोत लाभतील जर आता काही कारणाने तुमची मिळकत थांबली असेल तर तुम्हाला येत्या काळात रोजगाराची नवी संधी मिळू शकते तरुणांना योग्यतेनुसार काम लागू शकते सहलीचे नियोजन होऊ शकते मिथूनरास मिथुन राशीच्या मंडळींना कठोर परिश्रमाचे गोड फळ मिळू शकते नशिबाला लागलेले टाळे उघडू शकते ज्यामुळे मेहनतीला पर्याय नाही हे नीट जाणून घ्या जर जा तुम्ही व्यवसायाची सुरुवात करू इच्छित असाल किंवा गुंतवणूक करू इच्छित असाल तर हा कालावधी तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो गुंतवणुकीतून आर्थिक फायदे होणार आहेत तुळरास अकरा जुलैनंतर तुळराशीच्या वर्गाला प्रचंड फायदा होऊ शकतो स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळू शकते मेहनतीच्या शक्तीमुळे नशिबाचे दार उघडेल नोकरदार मंडळींना पदोन्नतीचा योग आहेत विचारपूर्वक निर्णय घ्या शेअर बाजारात गुंतवणूक फायद्याची ठरेल पण घाईने निर्णय घेणे टाळावे वृश्चिक रास तुम्ही तुमच्या आवडीची निवड करू शकणार आहात येत्या कालावधीत राजकारणात कार्यरत असलेल्या व्यक्तीला मोठा फायदा होऊ शकतो संभाषण कौशल्यावर थोडी मेहनत घेतल्यास वाणीच्या बळावर आपण खूप प्रगती करू शकता वरिष्ठांचे मन वळवण्यास आपल्याला यश प्राप्त होऊ शकते नव्या जबाबदाऱ्यासह आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते मकररास आर्थिकदृष्टीने हा कालावधी आपल्यासाठी फायद्याचा ठरू शकतो अडकून पडलेले पैसे न मागता परत मिळू शकतात प्रयत्न केल्यास आपल्याला नियमित कामातून मोकळी मिळून तुमच्या आवडीचे काम करता येईल करिअरमध्ये मोठा बदल घडू शकतो प्रवासाचे योग आहेत कुंभरास आपल्याला येत्या कालावधीत योग्य संगत निवडणे खूप हो फायद्याचे असेल इतरांचा आदर ठेवा पण आपल्यासाठी योग्य निर्णय घेताना घाबरू नका तुम्हाला आय कालावधीत तुमच्या व्यक्तिमत्वाला वेगळी झळाळी देण्याची संधी मिळू शकते कामाच्या ठिकाणी आळस टाळावा काही कठोर निर्णय घ्यावे लागतील पण त्याचा परिणाम आपल्यासाठी खूप फायद्याचा असू शकतो पगारवाढ प्राप्त होऊ शकते मीनदास मीनराशीच्या मंडळींना कामाकडे पूर्ण लक्ष द्या तुम्हाला वरिष्ठासह सहकाऱ्यांचेसुद्धा मन राखून काम करावे लागणार आहे घरगुती कामाकडे व जोडीदारांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करू नका प्रेमाच्या नात्यासाठी संयम बाळगावा लागेल पतीपत्नीच्या मदतीने किंवा भागीदारीत केलेल्या कामामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद